राम राम मंडळी, चला तर पटपट बघूयात. उद्या उद्याच येत्या काळात सुट्टी आहे, तर उद्या bank Nifty, Nifty fifty, C N X फायनान्सचे काही लेवल्स आणि breakout stocks. चला तर हा आज काही पोझिशन्स आहेत. ॲक्च्युली ओव्हर ट्रेडिंग झाली ह्याला आपण म्हणू शकतो. पाच ट्रेड घेतले. आधी आपण ट्रेड केला होता, जस्ट तुम्हाला लॉजिक सांगतो ट्रेडच्या मागचं, मग तुम्हाला अंदाज येईल की काय झालं नक्की. <clears throat> Market open झालं असं, आणि जसं काल मार्केट बघा कंटिन्युअस वरती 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 गेलं, तर असंच खूप लोकांना वाटलं असेल वरती वरती जाणार. <clears throat> त्यामुळे मी इथे एक रेड कॅन्डल बनल्यावर कॉल पुटचा पुट घेतला होता, पण प्रॉब्लेम झाला की तो परत वरती गेला आणि इथे माझा स्टॉप लॉस हिट झाला. ॲक्च्युली फारच कमी स्टॉप लॉस लावला होता आणि मार्केट आज खूप थोडंफार व्होलाटाईल होतं, त्याच्यामुळे माझा तो स्टॉप लॉस हिट झाला. पुन्हा एकदा घेतला इथे, कारण की मला असं वाटलं की पुन्हा येईल आणि इथून एम पॅटर्न बनवून खाली येईल, इथपर्यंत टार्गेट होतं माझं. पण पुन्हा मार्केटवरती गेला आणि स्टॉप लॉस हिट गेला. मग असा दोन वेळा स्टॉप लॉस हिट झाला, पण मला माहीत होतं की मार्केट खाली जाणार. पुन्हा इथे मी एक एंट्री घेतली आणि माझा थोडा लॉस कवर झाला. ठीक आहे. आणि त्यानंतरनं मला इथे कॉलची एंट्री दिसली माझ्या सेटअपप्रमाणे. इथे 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 आम्ही घेतली एंट्री, ती सक्सेसफुल झाली, पण इथे घेतली एंट्री ती सक्सेसफुल झाली नाही. पुन्हा ह्या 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 रेंजमध्ये इकडे इथे मला छान असं प्रॉफिट झालं. इथे म्हणजे छान असं प्रॉफिट म्हणजे पुन्हा लॉस माझा कवर झाला, बाकी काही ना प्रॉफिट आज झालंच नाही आहे. आणि ह्या इथून एक लोकांना कॉलसाठी आमंत्रण देईल असं मार्केट मला वाटलं होतं, त्याप्रमाणे मी इथे एक छोटासा ट्रेड घेतला होता आणि मग माझा जो लॉस आहे तो लॉस थोडाफार कवर होऊन थोडाफार राहिला. शंभर क्वांटिटीने मी ट्रेडिंग करतो, तीन हजार तीनशे तीस रुपये हे आहेत. आणि ॲनालिटिक्समध्ये बघायला जाल तर बहुतेक ऑर्डर्समध्ये कॉन्ट्रॅक्ट नोट असते, या ऑर्डर्स आहेत तेच सात, तर कॉन्ट्रॅक्ट नोट आहे नऊशे सत्तावन्न रुपये माझा चार्ज गेला आहे, म्हणजे जवळपास तीन हजार तीनशे आणि नऊशे सत्तावन्न हे आजचं ब्रोकरेज गेलेलं आहे. ठीक आहे, छोटे छोटे ट्रेड घेतले होते त्याच्यामध्ये हे live trading होती. लाईव्ह ट्रेडिंगमध्ये लोकांना शिकवतानाही काही ट्रेड घेतलेत. ॲक्च्युली आज स्कॅल्पिंगचा दिवस असतो, स्कॅल्पिंग न करता काही वेळ मी थांबलो आणि त्याच्यामुळे लॉस झालो, नो प्रॉब्लेम. तर हे सगळे लॉस कवर होतात. शंभर प्रमाणे मार्केट चाळीस पॉईंट पन्नास पॉईंट सहजच देतं. ठीक आहे, चला तर आपण जाऊया मागे आणि बँक निफ्टी बघूया. तर मित्रांनो आज बँक निफ्टी आपण डेली टाईम फ्रेमवर बघूयात.
डेली टाईम फ्रेमवर तुम्हाला दिसत असेल हा चार्ट. असा मार्केट वरती गेलं, असं वाटलं की मार्केट अजून वरती जाऊन हायर हाय बनवेल, जसा का सी एन एस फायनान्स बनवला आहे, निफ्टी बँकने पण वरतीच क्लोजिंग दिली होती असं वाटलं होतं, पण नाही. एकदा आपण बघूया हीच विंडो येते की नाही आहे. हां, हीच विंडो येते. तर सी एन एक्स फायनान्सने पण वरतीच क्लोजिंग दिली होती, आपण नंतर बघूयात. मलाही वाटलं की हाही वरती क्लोजिंग देईल, पण क्लोजिंग दिली नाही, मार्केट खाली आलं. त्याप्रमाणे थोडी भीती होतीच म्हणून पुट घेतला होता. असो, चला तर उद्या आपण बघूयात मार्केट काय. उद्या आहे शुक्रवार. हा जो आहे मार्केटचा fifty eight thousand eight fifty four support आहे. त्यानंतरनं जी क्लोजिंग आहे ती आहे fifty three thousand thirty seven. म्हणजे एवढं तरी आहे की मार्केटने फिफ्टी थ्री थाउजंडच्या वरतीच क्लोजिंग दिलेली आहे, म्हणजे थोडासा स्ट्रॉंग मार्केट आहे आपण असं बोलू शकतो. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जर आपण बघूयात, जर मार्केट उद्या गॅपअप होईल, म्हणजे समजा इथे fifty three thousand one ninety थ्रीच्या इथे ओपन होईल आणि मार्केट येऊन इथं सपोर्ट घेईल ना fifty three thousand forty two, तर मी कॉलच्या साईडला जाणं पसंत करेन. आणि परत समजा तिथे माझा स्टॉपलॉस झाला, हिट झाला, परत इथे आल्यावर परत एकदाही एकदाही मी पुन्हा कॉलच्या साईडला जाणं पसंत करेन. मला असं वाटतं की इथून पुन्हा मार्केटवरती जाण्याचे चान्सेस आहेत, ते खूप वेळा सपोर्ट घेतलेला आहे आणि लवकरात लवकर सपोर्ट कधीच ब्रेक करत नसतो. समजा डायरेक्ट गॅपअप झाला fifty three thousand three sixty four, मग थोडी वाट बघावं लागेल आणि मग मग मला असं वाटतं की मार्केट थोडं खाली येईल, तिथे पुढच्या साईडला आपण बघायला काही हरकत नाही आहे. ठीक आहे, मार्केटने आज जी ट्रेंड लाईन आपण काढतो कधी पण अशी ही ब्रेक केलेली आहे, म्हणजे मार्केट थोडंफार माझ्या मते बुलिश झालेलं आहे, तर कॉलच्या साईडला जायला हरकत नाही. पण जर इथंच इथंच मार्केटने परत क्लोजिंग ओपनिंग दिली, म्हणजे उद्या सकाळी प फिफ्टी थ्री थाउजंड फोर्टी नाईनच्या इथे जर मार्केट ओपन झालं तर मी fifty three thousand three forty two, three fifty, three sixty seven, four हंड्रेडच्या आसपास ब्रेक व्हायची वाट बघेन. इथे छोटासा ट्रेड करेन, पण क्वांटिटी पूर्ण टाकणार नाही. जेव्हा जर पूर्ण वरती जाईल तर तिकडे थोडाफार मी ट्रेड करायचा विचार करेन जास्त क्वांटिटीने. तर आपण पुन्हा एकदा रिवाईज करूयात. जर इथे ओपन झाला तर मार्केट सपोर्ट घेऊन वरती जायचे चान्सेस आहेत, पण क्वांटिटी कमी करेन कारण की थोडाफार व्होलाटाईल होईल. पण जर फिफ्टी थ्री थाउजंड फोर हंड्रेडच्या वरती जाईल तर मी थोडी क्वांटिटी जास्त ॲड करेन, फुल क्वांटिटीने जाईन, कारण की फिफ्टी थ्री थाउजंड फाय हंड्रेडवर खूप लोकं बसलेले आहेत आणि ते त्यांनी मार्केटला शॉर्ट करून ठेवलेलं असेलच आणि त्यांचे स्टॉपलॉस स्टॉप लॉस हिट होतील. म्हणून जर खाली गेलं मार्केट, खाली इथे ओपन झालं तर पुन्हा सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेतच आणि खूप फास्ट जाणार. तो एंट्री देण्याचाही आपल्याला वेळ नाही देणार, एंट्री घेण्याचाही खूप फास्ट जाऊ शकतो. आणि जर इथेच ओपन झालं तर पुन्हा तेच आहे, अपसाईडलाच आहे. पण जर हे ब्रेक झालं, fifty two thousand eight fifty three break झाला तर मग इथे येण्याचे चान्सेस आहेत मार्केटचे fifty two thousand six thirty one. आणि ते ब्रेक केले तर मग पुन्हा मार्केट खाली येण्याचे चान्सेस आहेत जवळपास fifty two thousand two seventy six. ठीक आहे, चला त्यानंतर आपण बघूया C N X finance, C N X finance service indices. Okay, आपण जे बघितल्याप्रमाणे ते मा काल माझा व्हिडिओ आला नव्हता, मी काल रेकॉर्डिंग केलं नव्हतं, इथे खूप आवाज होता त्याच्यामुळे रेकॉर्डिंग करता नाही आलं. जर आजच्या लेवल बघायला गेलं तर twenty four thousand four ninety seven म्हणजेच तेच फाय हंड्रेडला रेजिस्टन्स आता झालेला आहे. ब्रेक केला तो रेजिस्टन्स एका झटक्यात ब्रेक केला. कंटिन्युअस अशा मॉर्निंगमध्ये जर कुठल्याही एक मिनिटाच्या अशा कॅन्डल बनतात ना, कधीही रप पटपट पटपट एंट्री घेऊ नये, त्या कधीकधी मध्येच मार्केट फिरण्याचे चान्सेस असतात. तर आपण पंधरा मिनिटावर बघूयात, ही काही लेवल आहे आणि मार्केटने ही लेवल इथे सांभाळून ठेवलेली आहे. ठीक आहे, दुसरा आहे ही लेवल. जर मार्केट इथेच कुठेतरी ओपन झालं आणि हे सपोर्टला आलं, twenty four thousand three forty seven सपोर्टला आला तर आपल्याला परत वरती थोडंफार चान्सेस आहेत, कारण की हे जे बायर्स आहेत ते मार्केटला खाली पडू देत नाही आहेत. पण ते ब्रेक झाला तर मग पुन्हा आपल्याला खाली इथे इथपर्यंत twenty four thousand two eighty एटपर्यंत target मिळू शकतं जर तो ब्रेक झाला तर. आणि जर वरती हा ब्रेक झाला तर म्हणजे twenty four thousand four one zero break झाला तर पुन्हा ट्वेंटी फोर थाउजंड फाय हंड्रेडच्या इथे येऊन स्ट्रगल करू शकतो आणि तो ब्रेक झाला तर मग twenty four thousand five sixty six जाऊ शकतो. त्यासाठी फायनान्शियलचे काही कंपोनंट आहेत त्यांना वरती जायला हवं. त्यानंतर बघूयात आपण निफ्टी फिफ्टी. निफ्टी फिफ्टी इंडेक्समध्ये जर आपण बघितल्यावर इथे काल काय डायग्राम नव्हतो ना त्याच्यामुळे निफ्टी फिफ्टी स्ट्रॉंग दिसते as compare to bank Nifty. Nifty fifty जर वर जाईल, आता हा झाला त्याचा स्ट्रॉंग सपोर्ट ॲक्च्युली हां twenty four five thousand four eighty twenty five thousand five हंड्रेडच्या वरती जर क्लोजिंग दिली असती तर क थोडंफार मजा आली असती, म्हणजे स्ट्रॉंग असा दिसला असता, थोडा वीक दिसतोय पण मला असं वाटतं की वरती जाण्याचे ह्याचे चान्सेस जास्त आहेत. तर सध्या इथे हा सपोर्ट घेतो twenty five thousand three eighty सेवनला.
तिथे सपोर्टच्या इथं मार्केट आलं तर आपल्याला कॉल साईड जायला काय हरकत नाही आहे, पण जर तो ब्रेक झाला तर मार्केट पुन्हा इथपर्यंत येऊ शकतं twenty five thousand three twenty four. आता तीन कंडिशन पुन्हा घेऊयात. जर वरती गॅप अप झाला, गॅप अप म्हणजे इथे twenty five thousand five hundred five thirty two, तर मग twenty five thousand six zero eight हे टार्गेट लवकरात लवकर अचीव होऊ शकतं आणि त्याच्यावरती जाऊ शकतो. आणि गॅप डाऊन झाला म्हणजे इथे झाला, पुन्हा ह्याला सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेत. पण जर इथेच कुठेतरी ओपन झाला तर मग पुन्हा ह्या ही जशी रेंज आहे ही एक रेंजच आहे, रेंजमध्ये अडकणे मार्केटमध्ये चालू होईल. म्हणजे आपण बघूया तर ही रेंज, ह्या रेंजमध्ये मार्केट अडकू शकतो. मग आपल्याला कुठेतरी एका ठिकाणी twenty five thousand twenty five thousand four seventy eight किंवा इथे twenty five thousand three eighty नाईनच्या खाली किंवा तिथेच डब्ल्यू पॅटर्न बनला, काही बुलिश इंगल्फिंग कॅन्डल बनली तर मार्केटवरती जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे मित्रांनो, स्टॉक्समध्ये बघितल्यावर खूप एक आहे, एक आपण स्टॉक बघूया. एका स्टॉकचं नाव आहे, आज मला तो खूप छान असा स्टॉक दिसला, जेणेकरून म्हटलं सांगावं. ॲक्च्युली सगळे स्टॉक खूप पडलेले आहेत, असं खूप म्हणजे खूप असं पूर्ण <laughs> एकदम लालेलाल झालेलं आहे मार्केट. तरीसुद्धा आपण बघूयात कोणता स्टॉक आहे का, मिळतोय का. ठीक आहे, मला काय मिळत नाही आहे, जर मिळाला तर मी आता मी कसं सांगू, एक मिनिट आपण इथे थोडंफार शोधूया. इथे सगळे काही स्टॉक जे ब्रेकआउट होणारे असतात ते मी इथं वॉचलिस्टमध्ये टाकून ठेवतो. ब्रेकआउटचे स्टॉक कसे ओळखायचे हे जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्की सांगा मला, मी तसा व्हिडिओ बनवतो. कमेंट करा की हे स्टॉक्स असे असे आम्हाला स्टॉक्स ब्रेकआउट स्टॉकचा व्हिडिओ हवा आहे, तर मी नक्की प्रयत्न करेन व्हिडिओ बनवण्याचा. तर इथूनच आपण एक घेऊयात ब्रेकआउटचा स्टॉक, खूप छान असा तो बनवतोय. हां, रिलायन्स इन्फ्रा. ॲक्च्युली रिलायन्स इन्फ्रामध्ये बघा तीनशे एक हा त्याचा खूप मोठा रेझिस्टन्स आहे आणि ॲक्च्युली इथे खूप मोठी रेड कॅन्डल पण झालेली आहे. पण जर तीनशे एकला तो ब्रेक करेल तर आपल्याला पुढचं खूप छान असं टार्गेट मिळू शकतं. त्यानंतर दुसरा आहे रसेल इंडिया. मला ह्याच्याबद्दल बोलायचं होतं. रसेल इंडिया बघा, इथे हा खूप छान असा मार्केट व्हॉल्यूम क्रिएट केलेला आहे. बघा खूप मस्त असा व्हॉल्यूम झा जनरेट झालेला आहे आजसाठी आणि हा इथे खूप मोठा असा रेझिस्टन्स आहे. जर हा रेझिस्टन्स ब्रेक केला तर आपला हा फ्लॅग अँड पोल पॅटर्न बनू शकतो. म्हणजे मार्केट वरती जातं, त्याच्यानंतर मार्केट थांबतं आणि फ्लॅग अँड पोल पॅटर्न बनतो. जर मार्केटने six thirty, six forty two, six फिफ्टीच्या वरती जर ब्रेक करायला सुरुवात केली, that is Russell इंडियाने, तर आपल्याला मिनिमम टार्गेट सातशे आठशे तरी साडेसातशे तरी मिळू शकतं अशा पद्धतीने. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा चॅनेल सबस्क्राईब करा. खूप लोक फक्त बघतात आणि सोडून देतात, सबस्क्राईब करायला काही जात नाही हो. सबस्क्राईब करा, तेवढे सबस्क्रायबर वाढतील, बरंही वाटेल आणि अजून हिमतीने उमेदीने म्हणावं लागेल, उमेदीने मी अजून छान छान असे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत जाईन. Thank you.